नमस्कार, Bharat Maza मध्ये आपले स्वागत आहे. रामलिंग हायस्कूल तुडीयेमध्ये वन्यजीव सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र शासन वन विभाग वन परिमंडळ तुडिये यांच्या वतीने रामलिंग हायस्कूल तुडियेमध्ये वन प्राण्यांविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला मार्गदर्शक सौ शीतल पाटील, RFO Chandgad विभाग, श्री बाबासाहेब भांडकोळी, वनपाल तुडिये विभाग, सचिन अडसूळ तसेच मेघराज हुळे, VA Bhaskar, Ganesh Bhalerao, Kunal Raut इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक कनगुटकर सर यांनी केली व प्रास्ताविक दळवी सर यांनी केले. प्रमुख सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. वन्य प्राण्यांविषयी मार्गदर्शन करताना श्री विकास माने यांनी प्रोजेक्टरच्या साहाय्याने सापाबद्दल व अन्य वनप्राण्यांबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य श्री RD Patil sir यांनी अध्यक्षीय भाषण केले. या अध्यक्षीय भाषणात त्यांनी विविध विषयावर चर्चा करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली.